सर्वांना माझा जय महाराष्ट्र. दुर्गा मातेच्या सर्वांना शुभेच्छा. आलेल्या या नवरात्रोत्सवच्या सर्वांना शुभेच्छा देतो. सन्माननीय या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून आणि नवदुर्गा मित्रमंडळ यांच्या माध्यमातून होत असलेला हा भव्य दिव्य असा रासरंग दांडिया, या दांडिया रासमध्ये अनेक दिग्गज कलाकार हिंदी सृष्टीतले असतील, मराठी सृष्टीतले असतील, हे अनेक दिग्गज कलाकार या कार्यक्रमामध्ये भाग घेणार आहेत. त्याचप्रमाणे आपण फक्त रासरंग दांडियात नसून तर याच्यात अनेक सामाजिक उपक्रम, कार्यक्रम आपण घेण्यात आलेले आहेत. त्यात आरोग्य शिबिर असेल, दिव्यांगांचं शिबिर असेल, असे अनेक कार्यक्रम आपण या माध्यमातून ठेवलेले आहेत. महिलांसाठी खास बोंडल्याचा कार्यक्रम असेल, कुंकुमाचार्य कार्यक्रम असेल आणि जो जगप्रसिद्ध असा हा नागडा जो कलाकार आहे तो नैतिक नागडा, हा या कार्यक्रमाचं खास करून वैशिष्ट्य आहे. सर्व महाराष्ट्रातले जे आपले इथे चे मंत्रिमंडळ असेल त्यांना सर्वांना आपण आमंत्रित केलेलं आहे. हे सर्वजण या कार्यक्रमाला येण्याची 100% शक्यता आहे. त्याच्यात कुठे वाद नाही आणि चांगल्या प्रकारे सर्व नेते मंडळी असतील, सामाजिक क्षेत्रातील लोक, कलाकार याच्यात कार्यक्रमामध्ये भाग घेणार आहेत.